सन्माननीय ज्येष्ठ सदस्य संजयजी केळकर यांनी या ठिकाणी किती कालखंडामध्ये कारवाई होईल, ही साधारण पुढच्या अधिवेशनाच्या अगोदर ही कारवाई होईल. म्हणजे पुढच्या अधिवेशनामध्ये याविषयी लक्षवेधी लागायलाच नको. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये अतिशय विचित्र प्रकार आहे की जो ठाणे बायपास आहे, जो पुन्हा ज्याला आपण नाशिककडे जातो, सर्वसाधारणतः अशा मोठ्या रस्त्यावरून डायरेक्ट कुठल्याही कॅम्पसला, एखाद्या जे सोसायटीला एंट्रन्स दिलं जात नाही. माझ्याकडे लोकांनी तक्रारी केल्यात की हा जो कॅम्पस आहे याला डायरेक्ट हायवेवरून एंट्री देण्यात आलेली आहे. आज हो हायवेवरून आज ADTP आले असताना त्यांना विचारलं, म्हटलं कुठला नियम तुम्ही लावलाय? माझ्याकडे लोकांनी तक्रारी केलेल्या आहेत की हा आणि त्याच्यानंतर समृद्धी महामार्गाचाच तो रस्ता होणार आहे. म्हणजे समृद्धी महामार्गाच्या रस्त्याला जर तुम्ही जर का एखाद्या सोसायटीत तुम्ही डायरेक्ट एंट्री देतात म्हणजे तुम्ही त्यांच्यासाठी स्पेशल तुम्ही कायदा केला आहे. नाही, बरोबर, हा बाब तशीच आहे. आणि म्हणून मी त्या ADTPला म्हटले की तुम्ही अशा प्रकारची हायवेवरून एंट्री त्या कॅम्पसला दिलेली आहे, त्याची नियमावली मला सांगा. तुम्ही जर त्या ठिकाणी नियमाचा भंग केला असेल तर ती चूक दुरुस्त करा. आणि मी आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय, सभा म्हणजे भास्करराव जाधवांनी आणि संजयजी केळकरांनी हा जो प्रश्न उपस्थित केला आहे त्या माध्यमातून मी ADTPनं त्या सांगितलेलं आहे की चुका केल्या असतील दुरुस्त करा. प्रश्न असा आहे की एखाद्या गोष्टीची सजा लगेच फाशीच होऊ शकत नाही. त्या माणसाला चुका दुरुस्त करण्याकरता स्कोप दिलाच पाहिजे. जर का अशा प्रकारच्या जर हायवेला जर तुम्ही जर अशा एंट्री जर डायरेक्ट तुम्ही जर ॲक्सेस दिला तर त्या ठिकाणी त्या हायवेला अर्थच राहणार नाही. आणि म्हणून माननीय अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मी अधिकाऱ्यांना सांगितलंय, मला 15-20 दिवसामध्ये तुम्ही काय धोरण अपनावणार आहात, तुम्ही त्या सोसायटीचा ॲक्सेस बंद केल्यानंतर दुसरी तुम्ही त्यांच्यासाठी काय मार्ग करणार याची मला माहिती द्या. म्हणजे सन्माननीय भास्करराव जाधव, तुम्ही जे प्रश्न विचारले ना त्या ब्रीफिंगच्या वेळेला भास्करराव जाधव हे प्रश्न विचारला हे अगोदर त्यांना मी सांगितलं होतं. मला वाटतं आपलं समाधान झालेलं आहे.